Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आज मला व्हिडिओ करायला अजिबात वेळ नव्हता, तर मी एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कोणतंही काम किती साधं दिसत असेल ना, तरी त्याच्या पाठीमागे किती मेहनत असते हे तुम्हाला बघितल्यानंतर समजेल, तर नक्की बघा.
तर तुम्ही बघू शकताय, घड्याळ पहिला दाखवते रात्रीचे किती वाजलेत. 10:30 वाजून 10:45 वाजत आलेले. आणि रितू बघा, आज सुट्टीचा दिवस आहे बिचारीचा, तरी लवकर झोपणं वगैरे काही विषय नाही. आणि कशा प्रकारे ती व्हिडिओ करत आहे हे बघा, रिंग लाईट तिने कशी लावलेली आहे, कशी अरेंजमेंट इथं केलेली आहे. तरी तू हाय कर.
हाय. तर दिसतं तसं नसतं. तर रेसिपी शूट करायचं म्हणजे पण तितकीच काळजी घ्यावी लागते. उलट जे काम जितकं सोपं वाटतं तितकं कठीण असतं. आता बघा, बाकीचं माझं सगळं आवरलेलं, पण एक रेसिपी शूट करण्यासाठी मला बघा सगळा पसारा काढावा लागला. तर तिथनं फिल्टर इथे काढावा लागलेला आहे. मला यासाठी जी जी भांडी हवी होती तर त्यासाठी बघा एकच रेसिपी असते, पण बघा एवढं सगळं अरेंजमेंट करावी लागते. तर यापूर्वी मी एवढं काय तामझाम करत बसत नव्हते, पण थोडं प्रेझेंटेशन छान असलं की छान वाटतं. तर दीदीला मी तेच म्हटलं की छोटंसं म्हणजे क्लिप घे, जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. तर बघा, चिकन तंदुरी घरच्या घरी प्रेशर कुकरमध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर आता हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, कारण रात्रीची वेळ आहे आणि उद्या मग ते बनवणार आहे. ते रात्रीचं काय बनवणार नाही आणि खाणार पण नाही आहोत आम्ही. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर माझं real Life जे आहे, जे real routine आहे, हे दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तर stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.